राज्यात बंदी असतानाही गुटखा विक्रीसाठी अवैधरित्या होणाऱ्या वाहतुकीवर पोलिसांनी कारवाई करून गेल्या 8 ते 10 महिन्यात पकडलेला 73,03,162 रुपये किमतीचा गुटखा तलासरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील डम्पिंग ग्राउंडमध्ये पोलिसांनी खड्डा खोदून खड्ड्यात जाऊन माती पुरून नष्ट करण्यात आला. न्यायालयाच्या निर्णयानंतर अन्न आणि औषध प्रशासन यांच्या देखरेखीखाली अन्न सुरक्षा अधिकारी उमेश कावळे यांच्या उपस्थितीत तलासरी पोलिसांनी नष्ट केला. पकडलेला गुटखा मुद्देमाल नष्ट करताना पर्यावरण प्रदूषणाबाबत योग्य खबरदारी घेत पोलिसांनी मुद्देमाल नष्ट केला. गुटखाबंदी असतानाही जिल्ह्यात गुजरात, दादरा नगर हवेली तसेच अनेक भागात गुटखा विक्रीसाठी वाहतूक होत असल्याने पोलीस विभागाने विविध ठिकाणी सापळा रचून अनेक महिन्यात गुटख्यांवर कारवाई सुरू केली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार मंगळवारी दुपारी 73,03,162 रुपये किमतीचा गुटखा पोलिसांनी खड्ड्यात जाळून त्यावर माती पुरून नष्ट केला. यावेळी पोलीस निरीक्षक अजय गोरड, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. News police reporter Ashraf Khan, Talasari.